अ, नमस्कार, मी राहुल सुंदरे, आपलं फार्मसन कंपनीमधले आपले स्वागत आहे. आज आलेलो आहे आम्ही ना एक अ, आदर्श देव संस्थान केळगाव मुर्डेश्वर या गावामध्ये एका शेतकऱ्याकडे आलेलो आहे आपण. दादा, नाव काय आपलं?
माझं नाव भागवत एकनाथ मुळे, गाव केळगाव मुर्डेश्वर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव? अ, दादा, तुम्ही ना जे सरचा जो पॉईंट आहे हा जागेवर स्टॉप झालेला आहे, तुम्ही याच्यासाठी काय डिचिंग केलं होतं?
हा, तर मी याच्यासाठी फार्मोसन कंपनीचं किटोनिट हे वापरलेलं आहे.
तिथून. हां, मग त्याच्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट वाटला स्पॉटमध्ये समजा असं?
तर मला या स्पॉटमध्ये एवढा रिझल्ट वाटला की आता आजचा नववा दिवस उगलेला आहे त्याला.
हां, नऊ नऊ दिवस झाले का सोडून?
आज आज नववा दिवस उगलेला आहे, तर जागेवरती स्टॉप आहे.
हम्म. त्याच्यानंतर कुठे पॉईंट टाकला का?
नाही.
आणि त्याच्यानंतर कुठे वावरात नवीन पॉईंट दिसला का वावरामध्ये?
नाही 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 दिसतोय.
नाही का?
नाही.
बरं. तुम्हाला ते रिझल्ट कसे वाटले बा शेतकऱ्याला, सरसाठी कसे रिझल्ट आहे?
याचे सरसाठी याचे रिझल्ट एकदम उत्तम वाटले मला.
हां का?
आणि
हा, किती दिवस झाले तुम्हाला हे स्टॉप? नऊ दिवस थांबले का?
नऊ नऊ दिवस तर कंप्लीट झाले ना, आजच्या नऊ दिवस कंप्लीटच झाले.
बर,
हा.
धन्यवाद दादा.